लय उशीर झालं तुम्ही.
हा, मंदिरातून आलो ना, गावातून असंच.
हा.
म्हणलं चला आता मी पण मंदिरातून यावं.
गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
मस्त वाटलं असं तेलाची.
पॅन्टच लयच भारी आहे हा. खरंच ना, कुठे मिळाली अशी एवढी डिझाईनची? हा,
घेतली हो उषा तिथंच भेटली.
नाही नाही, उरुळीला भेटली का? तिथं तांबे वस्ती हो. आता गं बाई.
ते येत नाही तिकडे शाळेत असल्या.
हा, ती लोणारी बाईकडे वय.
तिळगुळ घ्या.
दे बाप्पाला आलोय तर तुला आडवा काढणार. तर आम्ही गावातून आलो आता ओसून. इथंही आमच्या गावा म्हणजे मंदिर होतं, तिथलं राहिलं होतं. म्हणलं चला मंदिरात पाया पडून यावं, ओसून पण यावं. आता मामींच्या देवीला आणि
पोरग तिथं बसलंय, चल की.
अय्या, त्याची मम्मी आहे ना, शीतल आहे की? शीतल येते की.
आणलेली परी तो तिथे.
मामी तिकडं येईल आता.
मंदिरात जाऊन आला.
हा. तुम्ही गावातून आलेलं दिसतंय का? गावातच गेलेलं. इथंच वर केलं इथंच. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या.
उपास काढला शीतल आपल्याला आज. आता सार चालेल तुला.
आता कसं जेवण जात असतं का आता? आता चहा पी.
तसं असतं का तुम्ही?
घ्या घ्या.
ए ए, इथंच खेळ रे. तुमचा
चला वहिनी, चलो जल्दी जल्दी चलो.
जल्दी जल्दी चालेल.
गोड गोड झाले असं.
गोड झालंय तोंड तिळगुळ.
मग लय गोड बोलल्यावर बी भाऊज
ये
बाई नणंद इथंच राहते तर सारखी येते म्हणून.
मम्मी इकडची पण लाईट लावा.
मागवा. लावा, असं असं घ्या सगळे.
हा.
अख्खं गाव पालथं घालून आलं.
आहे ना.
त्यांच्यात बरं का कुंकू चालतं ना?
आता चालतं की, त्याला काय होतंय?
रंग शिळाचा वसा जन्म जन्म वसा.
हा, हिला ओसं.
रामाचं असं तिला
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ नुसती कशी ओवसं. त्यामुळे तिला गावात नेते.
रंग शिळाचा वसा जन्म जन्म वसा.
झालं, आता घरी जायचं.
बरं ना, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लय गोड झाले त्यांना.
आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
भांडत नाही हो, भांडल्याने प्रेम वाढतं.
परिवार वा, परिवार आहे परिवार छाय.
मी भांडत नाही. रामाचं पात्र सीताबाईला पाठवा, जन्मजन्मी ओवसा.
रामाचं पात्र ना, हा असं म्हणतात का? मग अशी ती कोमल विचार.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असंच थोडं कडू थोडं गोड भांडत भांडत आपण असंच पुढे जाऊ.
प्रेम वाढू द्या तुमच्यात
अरे वा वा. सगळ्यांच्यात.
बसा की थांबा.
थांबा, बसा, लगेच नका उठू.
हा, ओवस की, ओवस की, तू नाही उठत लगेच, ओवस.
भांडल्याने उलट प्रेम वाढतं.
हा, मग चालकं बोल कमी.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
भाऊजाई आपले असले नाही अहो.
थोडा थोडा चहा.
नको. अगं घ्या की, तिळगुळ
घ्या की.
लय गोड
खाऊन खाऊनच गोड झाले तोंड सारखं.
थोडा एक एक घोट.
नाही ना, खरंच नको.
तिळगुळ घ्या.
येणार आहे हळदी कुंकवाला, तेव्हा चहा दूध काय म्हणा ते.
बर.
कृष्णाच्या मंदिरात बसून आलतो.
मग तुमचं म्हणणं होतं का मला घ्यायचं नाही तुमच्या व्हिडिओ मध्ये?
चालू कशाला केलंय?
असं असतं का?
असं असतं का? स्वतः स्वतः जागावर आहेत का?
सुनबाई बघ ना. हा,
आम्हाला निम्यात सोडलं, निम्यातून तिकडं गुंग चहा पाणी करून आल्या जाऊन.
अहो चहा पाणी मग आता काय एवढ्या बायका बसल्या करायचं नाही नाही नाही, तसं नसतं.
आणि आम्हाला चल म्हणलं असतं तर काय चहा उशीर झाला असता का?
या की मग आतमध्ये तर या की मग.
लाली धर गं बाई तुला.
आधी सुना. हा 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 हा. तिथं कुठं मी फोनच नव्हता न्यायला. तिळगुळ देताना तिकडं मारायचा. एखाद पुढे घ्या आता मला द्या. नमस्कार, तर आम्ही आलो देवावरनं आणि मंदिरात मी मोबाईल नव्हते घेऊन गेले, म्हणून इथं आल्यावरच थोडंफार व्हिडिओ काढायला लावला दिदीला, कारण खूप गर्दी असते आणि हिंदवी आली नाही, आम्ही पाय पाय गेलतो चालत, त्यामुळे मग म्हणजे मी नाही ना घरी तुझे व्हिडिओ काढते इथं. तर मग ओसून वगैरे झालं, तर आता चला, तर बाय. व्हिडिओ येईल, कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.